सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी अशोकराव विश्वनाथ काळे व उपाध्यक्षपदी भरत बाबूराव दाभाडे यांची बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. माहेगाव देशमुख सेवा सहकारी सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष मधुकर काळे व उपाध्यक्ष यशवंतराव देशमुख यांनी रोटेशन पद्धतीनुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेले अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी अध्यासी अधिकारी RN Rahane, सहकार अधिकारी श्रेणी 2, सहकारी संस्था कोपरगाव यांच्या उपस्थितीत निवडणूक पार पडली. यावेळी अध्यक्षपदासाठी अशोकराव काळे यांच्या नावाची सूचना आमदार आशुतोष काळे यांनी मांडली व उपाध्यक्षपदासाठी भरत दाभाडे यांच्या नावाची सूचना यशवंतराव देशमुख यांनी मांडली. सोसायटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष अशोकराव काळे व उपाध्यक्ष भरत दाभाडे यांचे संस्थेचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांनी अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आजवर कुकडी प्रकल्पाच्या पाणी वाटपात पारनेरचा कोरडवाहू भागासाठी पाणी शिल्लक नसल्याचे वारंवार भासवले जात असले तरी आता पारनेर तालुक्यातील कोरडवाहू भागासाठी 45 गावांच्या शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा समावेश कुकडी सुधारित जलनियोजन अहवालात होणारच असा विश्वास कान्हूर पठार येथील व्यवहारे मंगल कार्यालयात पुढील दिशा ठरवण्याबाबत संपन्न झालेल्या महत्त्वपूर्ण नियोजन बैठकीत विश्वनाथ कोरडे यांनी व्यक्त केली. अकोल्यात दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागणीसाठी 7 दिवसापासून सुरू केलेले उपोषण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. मंत्री विखे पाटील यांनी गणोरे येथे येऊन उपोषणकर्ते संदीप दराडे व शुभम आंबरे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाची माहिती त्यांनी उपोषणकर्ते व ग्रामस्थांना दिली. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभे असून त्यांच्या मागणीबाबत सरकारला निश्चितपणे सहानुभूती आहे. आता अनुदानासाठी घातलेल्या सर्व अटी काढून टाकण्यात आल्या असून राज्यातील सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान वर्ग करण्याच्या सूचना आपण दिले असल्याचे विखे पाटील यांनी म्हटलं आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजना तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचणे आपले सर्वांची प्राथमिक जबाबदारी आहे. श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना यापूर्वी 800 रुपये मिळत होते, परंतु महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर आता 1500 रुपये मिळत आहे. खरीप पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा यासाठी शासन दरबारी प्रयत्न सुरू असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच्या जाचक अटी शिथिल करून या योजनेत अर्ज भरण्यासाठी वाढीव 2 महिन्यांची मुदत देण्यात आली असल्याचे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केले आहे.
संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे उगमस्थान असलेल्या नेवासा तालुक्यातील पैसखांब परिसराचा ज्ञानेश्वर सृष्टी नावाने विकास करण्यासाठी महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सूचनेनुसार 320 कोटी रुपये खर्चाचा आराखडा तयार केला आहे. हा प्रस्ताव लवकरच राज्य सरकारच्या पर्यटन विभागाकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटातील माणिकशहा पीर बाबा दर्गाजवळील धोकादायक वळणावर रविवारी 20 फूट खोल दरीत अंदाजे 35 वर्षाच्या अज्ञात पुरुषाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या प्रकरणासंदर्भात पाथर्डी पोलिसात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू आहे. करंजी घाटात अर्धवट जळालेल्या अवस्थेत पुरुषाचा मृतदेह आढळल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कांद्याला हमीभाव आणि दुधाला 45 रुपये भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जनावरांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. दुसऱ्या दिवशी आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बांधली. आंदोलनामध्ये महिलांनीही सहभाग घेत आंदोलनस्थळी स्वयंपाक बनवला, तर दुसरीकडे टाळ मृदुंग वाजवत भजन कीर्तन सुरू होते. दूध तसेच कांद्याच्या दरासंदर्भात खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चास मोठा प्रतिसाद मिळाला होता. अत्याचार करून निकाह केल्यानंतरही हीन वागणूक दिली तसेच नंतर गुंगीचे औषध देऊन लैंगिक अत्याचार केली अशी फिर्याद तालुक्यातील एका गावातील तरुणीने सोनाई पोलिसात दिली आहे. पोलिसांनी बलात्कारसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार पतीसह दोघांवर गुन्हा दाखल केला असून मुख्य आरोपी असलेल्या डॉक्टर पतीच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहे. दुसरा आरोपी पसार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. शासनाने ठरवून दिलेल्या निर्देशानुसार दरवर्षी 30 जून रोजी पाण्याचे टँकर बंद केले जातात. मात्र तालुक्यात गंभीर दुष्काळ परिस्थिती पाहता जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या मंजुरीनंतर तत्काळ पाण्याचे टँकर पुन्हा सुरू केले आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी दिली आहे. दरम्यान सध्या 28 गावांसह तब्बल 94 वाड्यांना 20 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पाणी उपलब्ध होईपर्यंत टँकर सुरूच राहणार आहेत. विशेष असे की पठार भागात पाणी टंचाई अधिक तीव्र असल्याने दुष्काळग्रस्त गावांसह वाड्यांची संख्या वाढत आहे.
ज्ञानोबा माऊली तुकारामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाचा गजर. वाळकी येथील श्रीराम पायी दिंडीने चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू अभंग गात पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी प्रस्थान ठेवले. यावेळी हरिनामाच्या जयघोषाने वाळकी परिसर भक्तिरसात नाहून गेला. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पंढरीकडे मार्गस्थ झालेल्या पायी दिंडी सोहळ्याने परिसर भक्तिमय बनला. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.